नमस्कार, आज एकवीस डिसेंबर आणि आपण आज बघणार आहोत बावीस डिसेंबरचा हवामान अंदाज. त्यासोबतच नवीन वर्षाची जी सुरुवात आहे तर ती पावसानं होण्याचा अंदाज आहे. तर याबद्दलची थोडीशी सविस्तर माहिती आपण बघूयात. सर्वप्रथम जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ असं वातावरण आहे. त्याचं प्रमुख कारण या ठिकाणी सिस्टम आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे वाऱ्याचे संगम आहेत त्यासोबत अशा प्रकारचे जे झोन आहेत तयार झालेले, म्हणजे कमी दाबाचे पट्टा आहेत अशा प्रकारचे. त्यासोबतच अशी द्रोणीय स्थिती गुज गुजरातच्या आसपास इथून गेलेली आहे. अशा प्रकारची स्थिती आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिमालयावरती एक पश्चिमी आवर्त आलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता एक नवीन पश्चिमी आवर्त हिमालयावरती येत आहे. त्याच्याच प्रभावाखाली जे आहे तर अशा प्रकारची एक ट्रप तयार होणार आहे आणि त्यामुळे राजस्थान त्यासोबत दिल्ली या ठिकाणी देखील उत्तर प्रदेश पावसाची शक्यता आहे. हिमालयावरती देखील उत्तराखंड असेल, जम्मू काश्मीर या ठिकाणी बर्फवृष्टी होण्याचा अंदाज आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की महाराष्ट्रामध्ये देखील तापमान जे आहे तर ते कमी होण्याचा अंदाज आहे. म्हणजे जी सकाळची थंडी आहे तर ती कमी होणार आहे. म्हणजे जवळपास दोन ते चार अंश सेल्सिअसचा फरक होणार आहे. यामध्ये जवळपास पंधरा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान हे राहण्याचा अंदाज आहे. अशा प्रकारची स्थिती सध्यासाठी आहे. आणि आपण आता बघूया की महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थितीची काय आहे स्थिती. तर उत्तरेकडील विभागामध्ये काहीसे पावसाचे, मध्य प्रदेशमध्ये ढग आहेत, त्यासोबत गुजरातमध्ये देखील काहीसे हलकासा पाऊस देईल आणि इकडे समुद्रामध्ये देखील जो गुजरातचा परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाचे ढग आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये ढगाळ असं वातावरण आहे. कुठेही पाऊस होईल अशा प्रकारची फारशी स्थिती नाही. एखाद्या ठिकाणी जर हलके थेंब झाले तर जवळपास पुण्याच्या आसपास क्वचितच कुठेतरी एखादा थेंब पडला तर अशा प्रकारची स्थिती आहे. बाकी खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्यानंतर आपण काल दिवसभर जर तापमान बघितलं तर विदर्भाच्या जवळपास अर्ध्या विदर्भामध्ये उत्तरेकडील विभागामध्ये तापमान जे आहे तर ते चोवीस ते सव्वीस, त्यासोबतच मालेगावच्या आसपास येवला आणि नंदुरबार, त्यासोबत जळगावचा काही विभाग, धुळे या ठिकाणी देखील चोवीस ते सव्वीस आणि जवळपास जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, राहिलेला विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, पुणे जवळपास बहुतांश विभागामध्ये अहमदनगर या ठिकाणी सव्वीस ते अठ्ठावीस, तर अपवादात्मक अहमदनगरचा दक्षिण अतिदक्षिणेकडील विभाग आणि सोलापूरमध्ये अठ्ठावीस ते तीस, तर किनारपट्टी अठ्ठावीस ते तीस, तर काही ठिकाणी एकतीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहिलेलं आहे. आणि आज सकाळची थंडी जर आपण बघितली तर जो विदर्भाला सॉरी मध्य प्रदेशला लागून असलेला विदर्भाचा जो भाग आहे या ठिकाणी बहुतेक ठिकाणी आणि पूर्व विदर्भामध्ये त्यासोबत यवतमाळमध्ये देखील तापमान जे आहे तर आठ ते दहा अंश सेल्सिअसपर्यंत खाली गेलेलं आहे. म्हणजे जवळपास थंडीची लाट सदृश्य स्थिती या ठिकाणी आहे. आणि राहिलेल्या विभागामध्ये जवळपास दहा ते बारा अंश सेल्सिअस, हिंगोली असेल, त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी देखील दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहिलं. आणि राहिलेला मराठवाडा, त्यासोबत अहमदनगर, नाशिक या ठिकाणी बारा ते चौदा, तर या ठिकाणी पुणे असेल चौदा ते सोळा, किनारपट्टी जी असेल तर सोळा ते अठराच्या अठरा ते वीस ते बावीस दरम्यान तापमान जाणवलेलं आहे. आता आपण बघूया उद्या सकाळची थंडी कशी राहील. उद्या सकाळची थंडी बघितली आपण तर विदर्भामध्ये काहीशी थंडी देखील कमी होण्याचा अंदाज आहे. बुलढाणा, हिंगोली, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी जे तापमान असेल तर दहा अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये देखील तापमान जे आहे तर काहीसं वाढलेलंच आपल्याला बघायला मिळेल, जवळपास बारा ते चौदाच्या दरम्यान, तर काही ठिकाणी दक्षिणेकडे पंधरा अंश देखील सोळा अंशच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. आणि सांगली, त्यासोबत सातारा, कोल्हापूर या ठिकाणी जे आहे तर सोळा ते अठरा, तर काही ठिकाणी अठरा ते वीस कोल्हापूरमध्ये राहण्याचा अंदाज आहे. किनारपट्टी देखील काहीशी संमिश्रच राहील, सतरा अठरा ते बावीसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. आता आपण बघूया सगळ्यात महत्त्वाची बातमी की जे अरबी समुद्र आहे तर अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी या महिन्याच्या शेवटी, डिसेंबर महिन्याच्या शेवटी एकतीस तारखेच्या आसपास एक सिस्टम तयार होण्याचा अंदाज आहे. आणि नवीन वर्षाची सुरुवात जी असेल तर ती काहीशी पावसाने होण्याचा अंदाज आहे. कारण की ज्यावेळेस हे सिस्टम तयार होईल त्यावेळेस हे निश्चित या ठिकाणी आपल्याला जरी दिसत असलं परंतु याची निर्मिती जर काहीशी अशी झाली थोडीशी उत्तरेकडे तर बाष्पाचा पुरवठा निश्चितच जो महाराष्ट्राचा पश्चिमेकडील विभाग आहे, मराठवाडा आहे, इथपर्यंत ते उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. परंतु एकंदरीत जे आकलन आहे तर ही सिस्टम जवळपास या महिन्याच्या शेवटी तयार होण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे पावसाची शक्यता निर्माण होईल. आपण देखील सातत्यानं वारंवार बऱ्याच दिवसापासून सांगतोय की या महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला पावसाचं वातावरण निर्माण होईल, परंतु ठामपणे जोपर्यंत विश्वास निर्माण होत नाही तोपर्यंत अधिकृतरित्या आपण कुठल्या प्रदेशावर आपल्या विभागामध्ये कसा पाऊस होऊ शकतो हे सांगू शकत नाही. फक्त एक ही पूर्वकल्पना आहे शेतकऱ्यांना की या महिन्याच्या शेवटी ते जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला पावसासंदर्भात वातावरण तयार होणार आहे. तर याची आपण सखोल माहिती शेतकऱ्यांना पुढील दोन दिवसामध्ये देणार आहोत, त्यामुळे तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा. परंतु सध्या लक्षात ठेवा की या महिन्याच्या शेवटी ते जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला पावसाचं वातावरण तयार होण्याचा शक्यता राहणार आहे. कारण की ज्यावेळेस हे याच ठिकाणी हे आज सध्याचं चक्राकार स्थिती आहे, याच ठिकाणी जर हे बनलं आणि चांगल्यापैकी वाऱ्याची स्थिती जर निर्माण झाली किंवा पश्चिमी आवर्त जर आलं किंवा अजून याला जर सिस्टम अजून पूरक ठरले किंवा बाष्पाचा पुरवठा बंगालच्या उपसागरमधून जर चांगल्यापैकी वाढला तर निश्चितच उत्तर महाराष्ट्र, त्यासोबत सातारा, सांगली, पुणे, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक या ठिकाणी पावसाची शक्यता निर्माण होईल. सोलापूरपर्यंत देखील शक्यता राहील. तर याचा जो व्हिडिओ असेल तर तो आपण आपण तुम्हाला नक्कीच देणार आहोत. फक्त प्राथमिकता तुमचं जे नियोजन असेल तर ते या माहितीच्या आधारावर लक्षात असू द्या. निश्चित कसा पाऊस होईल याचा व्हिडिओ आपण तुम्हाला देणारच आहोत. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.